आज आपण श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात उभे असून या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखी मार्ग देहू ते पंढरपूर हा पालखी मार्ग या ठिकाणाहून गेलेला आहे. ह्या हा छत्रपती सहकारी साखर कारखाना बारामती आणि इंदापूरच्या शिवावर असून हा पालखी मार्गाचं काम अतिशय संपूर्ण काम लिमटेक ते इंदापूर हा हा संत गतीने चालू आहे आणि भवानीनगर संसरचे काम पूर्णपणे ठप्प अवस्थेत असून या ठिकाणी रस्त्यावर राजस्थानी गुरांचा सुळसुळाट झालेला आहे व ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी सरकारने या पालखी मार्गाची लवकरच दखल घेऊन हा पालखी मार्ग लवकर पूर्णत्वास पूर्णत्वास न्यावा. हा पालखी मार्ग देहू ते पंढरपूर हा बारामती ते तिकडं कुरकुंभ कुरकुंभ देहू हा पूर्ण झालेला आहे. इकडे इंदापूर ते अकलूज बऱ्याच ठिकाणी पूर्ण झाला असून हा पालखी मार्ग आमच्याच ठिकाणी पूर्णपणे रखडलेला आहे. तो त्वरित सरकारने चालू करावा अशी ग्रामस्थांच्या वित वतीने मी विनंती करत आहे. तरी सरकारने याची लवकरात लवकर गंभीर्याने दखल घ्यावी ही विनंती.